वसमत तालुक्यातील कुरुंदा पोलीस ठाणे हद्दीत मागील काही दिवसांपासून कार्यवाहीचे धाडसत्र सुरूच आहेत. विविध पथकामार्फत कुरुंदा पोलीस ठाणे हद्दीत विविध अवैध धंद्यांवर कारवाई केली जाते. यामुळे कुरुंदा पोलीस ठाणे हद्दीत मोठ्या प्रमाणात अवैध धंदे सुरू असल्याची बाब समोर आली आहे. यामध्येच विविध पथकांना कारवाई केल्यानं अजूनही अवैध धंद्यांना लगाम लागला नसल्याच्या चर्चा ऐकायला मिळतात. यात सर्वात महत्त्वाचं म्हणजे नांदेड परिक्षेत्रातील या कुरुंदा ठाण्यामधून गुन्हे निकाली काढणे, गुन्हे उघडकीस आणणे, अर्ज चौकशी, चरित्र पडताळणी, पासपोर्ट समन्स व वॉरंट बजावणी, पाहिजे असलेले आरोपी अटक करणे, प्रतिबंधक कारवाई अशा विविध, त्याचबरोबर अवैध व्यवसाय विरोधी कारवाई या निकषावरून कुरुंदा पोलिसांनी केलेल्या चांगल्या कामगिरीमुळे जिल्ह्यातील प्रथम क्रमांक मिळवला असल्यानं बक्षीस आणि प्रशस्तीपत्राचा मान कुरुंदा पोलीस ठाण्यांनी पटकावला आहे. आता मात्र याच कुरुंदा गावातील जिल्हा मध्यवर्ती बँकेत चोरी झाल्याची घटना घडली आहे. कुरुंदा येथील जिल्हा मध्यवर्ती बँकेचे शटर उचकटून चोरट्यानं त्यातील तिजोरीच पळवल्याची घटना उघड झाली आहे. या तिजोरीमध्ये सात लाख रुपये असल्याचं सूत्रांकडून सांगण्यात आलंय. या घटनेमुळे एकच खळबळ उडाली असून वरिष्ठ पोलीस अधिकारी घटनास्थळी दाखल झालेत. आता मात्र कुरुंदा पोलिसांसमोर चोरट्याचं मोठं आव्हान समोर राहिलंय. चक्क तिजोरीच उचलून वाहनात टाकून पळवल्यानं चर्चेला उधाण आलंय. नुकताच प्रशस्तीपत्राचा मान पटकवलेल्या ठाणेदारांसमोर चोरट्यांनी पळवलेल्या तिजोरीमुळे पोलिसांसमोर मोठं आव्हान उभं आहे.